मॅरेथॉनच्या माध्यमातून मार्गताम्हणे शिक्षण संस्थेचा स्तुत्य उपक्रम. आमदार भास्कर जाधव. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासाबरोबरच क्रीडा गुणांची जपणूक करणारी शैक्षणिक संस्था अशी ओळख असणारी मार्गताम्हणे एज्युकेशन सोसायटी असून या शैक्षणिक उपक्रमाची प्रेरणा भारतातील शैक्षणिक संस्थांनी घ्यावी असं आवाहन आमदार भास्कर जाधव यांनी केलं. कार्यक्रम प्रसंगी संस्थेचे विद्यमान अध्यक्ष, भाजपचे ज्येष्ठ नेते व माजी आमदार मधुकरराव चव्हाण, माध्यमिक प्रशालेचे मुख्याध्यापक भाऊ लकेश्री, डॉक्टर तात्यासाहेब नातू, कला वरिष्ठ वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब यादव, सर्व संचालक, पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, नागरिक उपस्थित होते.
मार्गताम्हणे एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं दरवर्षी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केल्या जातात. यावर्षी आयोजित केलेली मॅरेथॉन स्पर्धा मार्गताम्हणे येथे रविवारी दोन फेब्रुवारी रोजी संपन्न झाली. यात दोन हजार स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेचे उद्घाटन आमदार भास्कर जाधव व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. एकूण दहा गटात विभागलेल्या या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी उत्कृष्टपणे सहभाग नोंदवला. तालुकास्तरीय मॅरेथॉन स्पर्धेचे संपूर्ण नियोजन मार्गताम्हणे एज्युकेशन सोसायटी संचलित प्राथमिक, माध्यमिक, ज्युनियर कॉलेज, वरिष्ठ महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी केलं. विशेष नियोजन प्रशालेचे राकेश खांडेकर, वरिष्ठ महाविद्यालयातील डॉक्टर सत्येंद्र राजे यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.